उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी गृहनिर्माण विभागाची बैठक घेतली. या बैठकीत शिंदे यांनी मराठीचा आग्रह धरला. बैठकीत प्रेझेंटे-, प्रेझेंटेशनमध्ये इंग्रजी स्लाइड आल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी मराठीत स्लाइडची विचारणा केली. तसंच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे हे लक्षात आहे ना, अशी विचारणा उपमुख्यमंत्र्यांनी हसत खेळत केली. त्यानंतर लगेचच मराठी स्लाइड पडद्यावर आली. धक्कादायक बाब म्हणजे दोन हजार सात नंतर गृहनिर्माण धोरण तयारच नसल्याचं समोर आलंय. आता ते धोरण करण्यात येतंय. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. कपिल, या बैठकीदरम्यान अजून काय काय घडलं?
अ, नक्कीच सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा बैठक सुरू झालेली होती त्या गृहनिर्माण अधिकाऱ्यांनी अ, अधिकाऱ्यांनी ग- जे इंग्लिशमध्ये स्लाइड सुरू केले होते त्यावर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ऍक्सेप्ट घेऊन अ, अ, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे हे तुम्हाला माहीत आहे ना, अशी माहिती पूर्वक अ, एक अ, ह्या ज्या स्लाइड्स आहेत त्या मराठीमध्ये सुरू करा असा आग्रह धरला होता. त्या अनुषंगाने पुढची जी स्लाइड्स आहेत ते मराठीमध्ये येऊ लागले आणि मराठीमध्ये पूर्ण जी जी बैठक आहे ती सुरू झाली होती. अ, त्यानंतर सर्वात महत्त्वाची माहिती समोर येत आहे की दोन हजार सात नंतर गृहनिर्माण धोरण हे, हे अस्तित्वातच नव्हतं. दोन हजार सात नंतर आता हे अस्तित्वात येणार आहे, ही धक्कादायक माहिती ही समोर आलेली आहे. त्यामुळे दोन महत्त्वाचे मुद्दे, मराठी भाषेला अभिजात दर्जाचा दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे मराठी भाषेतच सर्व बैठका झाल्या पाहिजे, जे स्लाइड्स आहेत ते मराठी भाषेतच असले पाहिजे असा आग्रह डीसीएम Eknath Shinde यांच्याकडनं, अ, क-, क-, करण्यात आलेला आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे दोन हजार सातचा जो, अ, पासून गृहनिर्माण धोरण जे, अ, तयार नव्हतं, अस्तित्व नव्हतं, ते आता अस्तित्व आणण्याचा प्रयत्न, अ, Eknath Shinde करत आहेत.
कपिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.